सर्व पत्रकार मित्रांचं मनापासून स्वागत निवडणुकीची धामधूम सुरू आहे आताच आमचा एक महायुतीचा मेळावा देखील झाला आहे परंतु काल एक दुर्दैवी घटना म्हणेन मी किंवा दुर्दैवी वर्तन काँग्रेसकडून झालं की हेमंत करकरे पोलिसांच्या गोळीने त्यांचे मृत्यू झाला नाही अशा प्रकारचं दुर्दैवी भाष्य काँग्रेसकडून झालं मला तर वडेवारांनी केलं हे अतिशय दुर्दैवी आहे खरं म्हणजे एक भारतातल्या प्रत्येक नागरिकाला चीड आणि संताप आणणार आहे या देशासाठी ज्यांनी बलिदान दिलं या मुंबईवरचा हल्ला परतवून लावण्यासाठी हेमंत करकरे कामटे साळसकर ओंबळे असे अनेक पोलीस धारातीर्थी पडले शेकडो मुंबईकरांच्या रक्ताच्या चिंजड्या उडाल्या निष्पाप नागरिक होते आणि या निष्पाप नागरिकांना पाकिस्तानने या कसाब करवी मारलं त्याचं दुःख नाही कसाबच्या बिर्याणीमुळे अपमान झाला हे देखील भाष्य त्यांनी केलं म्हणजे कसाबच्या अपमानाची चिंता परंतु जे निष्पाप मुंबईकरांचा मृत्यू झाला त्यांच्या मृत्यूची भीती वेदना दुःख या काँग्रेसवाल्यांना नाही आणि अतिशय मोठं भाष्य जे दुर्दैवी भाष्य शहीदांचा अपमान करणारं ज्या मुंबई पोलिसांनी एन एजी कमांडोनी या मुंबईवरचा हर हल्ला परतवून लावण्यासाठी जे शौर्य गाजवलं त्या शौर्य गाजवलेल्या सर्व पोलिसांचा आणि शहीदांचा अपमान आहे खरं म्हणजे ओंबळे यांनी तर पाकिस्तानच्या कसाबला जिवंत पकडण्याचं झाडच केलं ना बंदूक होती लाटी होती फक्त पोटात सगळ्या गोळ्या घेतल्या परंतु कसा सोडला नाही ही देशभक्ती आहे ही राष्ट्रभक्ती आहे आणि हे देशासाठी बलिदान आहे आणि म्हणून या काँग्रेस हा देश प्रेमीचा या ठिकाणी देशातल्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि म्हणून त्या अपमानाचा बदला देशवासीय या देशद्रोही वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधामध्ये घेतीलच त्याचबरोबर जर सव्वीस अकराचा हमला झाला त्यावेळेस अपेक्षा होती की याचा बदला घेतला जाईल मुंबईकरांना अपेक्षा होती परंतु ती फोल ठरली कारण तेव्हा मोदीजी नव्हते मोदीजींचं सरकार आल्यानंतर पुलवामा कुठे घेतला तो आपको बालाकोट मध्ये सर्जिकल स्ट्राइक दिलं की भारत मजबूर ने भारत मजबूत है के मारेंगे बोलना प्रधानमंत्री आज भेट लिड़मि गुळगुळीत बोलना रा कांग्रेस राहुल गांधी यांना मत मागण्याची नैतिक अधिकार तरी आहे का आणि म्हणून त्याचबरोबर जी जाहिरात प्रसिद्ध केली त्या जाहिरातीमध्ये काय म्हटलंय आज तुमच्या मतामुळे कुठं जल्लोष व्हायला हवा भारतात कि पाकिस्तानात याच्यामध्ये काँग्रेसचं नाव घेतलंय का बिलकुल नाही मग काँग्रेस निवडणूक आयोगाकडे इकडे तिकडे तक्रार करण्याचं कारण काय या जाहिरातीमध्ये बिलकुल साफ लिहिलंय तुमच्या मतामुळे कुठे जल्लोष व्हायला पाहिजे भारतात की पाकिस्तान याच्यामध्ये काँग्रेस आहे मग काँग्रेसने एवढं मनाला लावून घेण्याचं कारण काय याचा अर्थ याचा अर्थ काँग्रेसच्या मनात छान असं म्हणतो आपण की म्हणजे त्यांचीच वृत्ती आहे हे पाकिस्तान धार्जीनं जे धोरण आहे पाकिस्तानने पण म्हटलं होतं की कसाबच्या गोळीने हे करकरचा मृत्यू झाला नाही पण शेवटी पाकिस्तानला मान्य करावं लागलं की कसाबा त्यांचा नागरिक होता पण हे काय दुर्दैव आहे पाकिस्तानच्या होला हो, हो मध्ये बोलणारं होला हो करणारं हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसच्या नेत्याकडून होतं यापेक्षा दुर्दैवी का असू शकतं आणि म्हणून आज मी एवढं सांगतो की पाकिस्तान जे अतिरेकी देखील अतिरेकी नाहीत असं देखील वक्तव्य काँग्रेस करू शकतो मतांच्या लाचारीसाठी कारण यापूर्वी देखील केलं आहे तीनशे सत्तर कलम हटवताना यांनी बोमाव केली तिथे खून की नदिया बहेगी बॉम्ब फुटेंगे हत्तरबाजी होगे काय झालं काही झालं नाही तीनशे सत्तर कलम हटलं हे धाडस मोदीजींनी आणि अमितभाईंनी दाखवलं जे आमच्या बाळासाहेबांचं देखील स्वप्न होतं आणि म्हणता याला म्हणतात देशभक्ती आणि म्हणून काँग्रेसची पाकिस्तान धारजी भूमिका या देशाला परवडणारी नाही आणि म्हणून मी तर सांगतो की या सर्व शहीदांचा अपमान केलेला आहे त्याचा बदला मुंबई पोलीस शहीद त्यांचा परिवार आणि देशातली जनता घेतल्याशिवाय राहणार नाही आणि यामध्ये असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही कारण जेव्हा जेव्हा काँग्रेस जिंकतो तेव्हा तेव्हा पाकिस्तान फटाके फुटतात जेव्हा जेव्हा भारत क्रिकेटमध्ये हरतो तेव्हा पाकिस्तानमध्ये फटाके फुटतात आणि म्हणून बोट चेपी धोरण काश्मीरमध्ये इतके वर्ष काँग्रेसने घेतलं आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये नेत होते आणि नेबळट सरकार काँग्रेस सरकार खूप मूक खेळून तप्पू बसत पण आता नाही आता मोदीजी म्हणाले तुम्ही डोळे वटारून बघा हिंमत करा देशाकडे बघण्याची घर मे घुसके मारेंगे ही हिम्मत लागते हे धाडस लागतं ते धाडस जे दाखवता त्यांच्या दे नसा नसा देशप्रेम आणि राष्ट्रप्रेम भरलेला आहे आणि म्हणून याचा उत्तर या याचा जवाब जो आहे त्या देशातली जनता आणि महाराष्ट्रातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही आज आज त्यांच्या गळ्यात गळा गड़ा घालून जे नकली हिंदुत्ववादी मोदी साहेबांनी म्हटले नकली आहे ते आता गप का गप्प बसले त्यांना ही भूमिका जी घेणारी देश देशविरोधी पाकिस्तान धार्जिनी त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसताना थोडे काय वाटत नाही ना जणांची ना, ना मनाची वाटली पाहिजे हे नकली हिंदुत्व नकली हिंदुत्व मी हिंदू आहे हिंदू आहे मी मर्द आहे मर्द आहे सारखं बोलवून कोणी होतो का आता बाळासाहेब असते तर चांगलं झुझू धुतलं असतंय आणि म्हणून अतिशय दुर्दैवी वक्तव्य केलंय त्याचा के निषेध करावा तेवढा थोडा आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी जाहीर या वक्तव्याचा निषेध करतो निंदा करतो हा वडेट्टीवार त्या राहुल गांधीच्या नादाने भेटा झालेला आहे त्याचं डोकं फिरलेलं आहे मी त्याला चांगलं समजत होतो शिवसेनेमध्ये होता तेव्हा बाळासाहेबांच्या विचार आणि चांगलं काम करायचं चा। काँग्रेसमध्ये गेल्यामुळे तो राहुल गांधी जसं विदेशात आपल्या देशाची बदनामी करतो पंतप्रधानाची बदनामी करतो आणि भारत जोडून भारत तोडो यात्रा काढतो त्याच्या नादाला लागून तोही बिघडलेला आहे आणि दुसरं आर एस एस आर एस एस आर एस एसच्या बाबतीमध्ये बघा पोलीस हा कुठल्याही पक्षाचा नसतो जेव्हा त्याच्या संकट मुंबईवर येतं मुंबईकरांवर तेव्हा छातीचा पोट करून तो स्वतः उभा राहतो परतवून लावतो आपल्या लोकांची सुरक्षा करतो आणि आर एस एसची भाषा केली आर एस एस पण राष्ट्रभक्ती आहे त्यांच्याही नसा नसात राष्ट्रभक्ती भरलेली आहे ज्या पुस्तकामध्ये दे, देशातला बलिदान दिलेलं आहे ज्यांनी जे शही शहीद झालेले आहेत आपल्या राज्याची आपल्या देशाची सुरक्षा करताना असं कुठलं वक्तव्य कपून घेतलं जाणार नाही त्याचा जो आशय बघून तपासून त्याच्यावर कारवाई केली जाईल त्यांनी तर उज्वल निकम यांनी अनेक देशद्रोह्यांनी फा, देशद्रोह्यांना फासावर चढवले फासावर चढवण्याची हिंमत केलेली आहे आणि देशद्रोह्यांचे दाऊद छोटा शकील यांच्या केसेस लढवण्याची हिंमत त्यांनी दाखवलेली आहे एवढी हिंमत तरी दाखवतील का कोण आव्हाड अरे आमचे कोणी प्रवक्ते उत्तर देतील त्याला आणि आता नरेश मस्केनी सांगितलं ना खुला सा केला ते दाखवा ना हे दुतोंडी आहे इकडे पण चालतो इकडं पण चालतो काय मला आधी फोन असा मोदी फक्णाची त्यांची देश काय फेसबुक लाईव्ह चालणार घरी बसून चालणार अरे चोवीस तास मेहनत करणारा पंतप्रधान भेटलाय याचा सगळ्यांनी अभिमान बाळगला पाहिजे देशाला इज्जत मिळून दिले जगभरामध्ये आर्थिक परिस्थिती इतक्या देशातल्या इतर देशांची डबाय डबगायला आली तिथं त्यांनी अर्थव्यवस्था मजबूत नाही पाचव्यावर आणली अकराव्यावरून असा प्रधानमंत्री पाहिजे त्याचं कौतुक करायला पाहिजे अभिनंदन करायला पाहिजे बाळासाहेब असते तर भर भरून कौतुक केलं असतं तोट भरून कौतुक केलं असतं यांच्याकडून काय अपेक्षा आहे एक कद्रुवृत्ती आणि को ते कोते मन त्याला मोठं मन लागत ते जाऊ ते काय विचारतो अरे हा मुद्दा तर त्यांना खट्यात घालणारच आहे ना चांगलं आहे ते काम करतायत गळ्यात गळ्यान पायात पाय तंगड्यात तंगड्या अटकवत आहेत हे जे भाष्य केलेलं आहे हे भाष्य या देशातली महाराष्ट्रातली जनता कदापि सहन करणार नाही पाकिस्तानची भाषा ते बोलू लागलेली आहे देशद्रोह्यांची भाषा ते दे बोलू लागलेली आहे आणि त्यामुळे हे सगळे शेवटी देशभक्ती प्रत्येकाच्या नसा नसात भरलेली आहे आणि मोदीजी देशाचा विकास आम्ही तर देशाच्या विकासाचा अजेंडा घेऊन जातोय काय आम्ही केलं ते सांगतोय लोकांना केंद्रात दहा वर्षात काय केलं मोदीजीने ते सांगतोय दोन वर्षात काय केलं राज्याने ते सांगतोय त्यांच्याकडे काय आहे अडीच वर्षात फक्त घरी बसले फेसबुक लाईव्ह केलं ला। सगळं बंद होतं सण उत्सव हो सगळे काय निगेटिव्हिटी पसरली होती तुम्ही म्हण आत होते म्हणजे आत म्हणजे घरात तुम्हाला बोलत नाही अरे काय विचारता मोदी साहेबांची जेवढ्या सभा पूर्ण देशभर त्यांना सभा करायची आम्ही विनंती करू आणि देशामध्ये आणि मोदी साहेबांचे सर्व कार्यकर्ते आहेत ना माहितीच्या मजबूत नरेश मस्केना निवडून आणला आणि त्यामुळे पूर्ण देशात त्यांना मागणी आहे एकच जगामध्ये पहिल्या नंबरची लोकप्रियता मिळवणारा आपला नेता आहे त्यामुळे शेवटी सगळीकडे जायचं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे आमचं फोर्टी फाय मिशन फोर्टी फाय आहे ते आम्ही सफल होता मी मग सांगितलं मग सांगितलं भाषणामध्ये हा डाव होता आणि बिलकुल कारस्थान होतं त्यांची पॉप्युलरिटी चालत होती लोकप्रियता आणि तशा प्रकारचा निरोप हॉस्पिटलमध्ये किंवा तिथे जिथे द्यायचा तो दिला होता त्यामुळे ते बेचैन होते ते आता मी बोलत नाही परंतु याला जबाबदार जे आहेत त्यांना ही जनता चोख धडा शिकवलं नाही झालं ते मी बोलून झालंय पूर्वी आता तुम्ही हे कसा हा जो आहे देशद्रोही काँग्रेस कांग्रेस का हाथ पाकिस्तान के साथ और पाकिस्तान का हाथ कांग्रेस के साथ हे जे है न माफ करना रहा है बाकी सग छोटे अरे मतदार मतपेटी द्वारे कारवाई करती महाराष्ट्र फिर महाराष्ट्र फिरलो सभी गेलो पहिला टप्पा दुसरा टप्पा पूर्णपणे महायुती विजयी होणार आहे तिसरा टप्पा उद्या आहे तोही महायुतीचाच आहे आणि पाचवी चौथा पाचवा टप्पा हे महायुतीचे बाले किल्ले आहेत त्यामुळे महायुतीच काम बोलत आहे काम बोलतोय चला धन्यवाद संविधान दिनाच्या बाबतीमध्ये जे काही वक्तव्य केलं जातं की संविधान बदलणार संविधान बदलणार कारण त्यांच्या पायाखालची वाळू शणत त्यांना माहीत आहे महायुतीच्या जा जागा धडाधड धडाधड पुढे जात आहे आणि त्यामुळे संविधान बदलणार हा जो काही प्रचार अपप्रचार चालू आहे त्या बाबतीत खुद्द मोदीजी देखील म्हणालेले मी सांगतो बाबासाहेबांना त्रास दिला काँग्रेसने बाबासाहेबांना निवडणुकीत पराभूत केलं काँग्रेसने पण बाबासाहेबांच्या राहत्या वास्तू ज्या आहेत त्या स्मारकात रूपांतर केलं मोदीजींनी मुंबईमध्ये इंदू मिल आम्ही करतोय जागतिक दर्जाचं स्मारक जगाला हेवा वाटावा असं स्मारक आम्ही करतोय त्यामुळे संविधान आम्ही नेहमीच सांगतो जोपर्यंत सूर्यचंद्र आहे बाबासाहेबांचं नावही आहे